बऱ्याच दिवसाने,
बिंजोरला लय दिवसाच्या
कारण का जे काय बोलत होते ना का आता बैल पळवणार नाही बिनजोडला, त्यांच्यासाठी एक उत्तर आहे आपला. <laughs> का जे बोलत होते का बैल काढणार नाही आता लवकर, हे नाही करणार, त्यांच्यासाठी एक चांगला उत्तर आहे.
बबल्या शेट एक गांडूची अवलाद नाही, एक खेळाडू, एक शेतकरी आहे. त्याच्यामुळे बबल्या शेट तसाच राहील आणि त्याच जोशात राहील.
शंभर टक्के.
तेव्हा आपण तिथे गेल्यावर घेऊ बाई.
तर मंडळी बघू शकता आपल्या स्क्रीनवरती महान भारत केसरी हारण्या, द्वारलीचा हरण्या, थारचा मालक, <laughs> थारचा मालक हरण्या, ब्रँड is brand. बघू शकता अतिशय सुंदर असा बैल हरण्या. बघू शकता समोरून हेमंत दादा फुलोरे आपल्या हरण्या बैलाचे मालक, ते देखील इथं आलेले आहेत, बघू शकता. आणि आपला हरण्या बघू शकता तुम्ही.
मित्रांनो बघू शकता, अ, पाठीवर थाप मारले हेमंतदादा फुलोरे, दिलदार मनाचा राजा माणूस हेमंतदादा देखील आलेला आहे.
तशीच दादांची पर्सनॅलिटी आणि आपल्या हरण्याची पर्सनॅलिटी देखील एक नंबर एवन क्वालिटीची पर्सनॅलिटी आपल्याला बघायला भेटते.
महाराष्ट्राचा.
तसंच आपला महान भारत केसरी प्रथम क्रमांक पटकावणारा आपला हरण्या, तसंच थार देखील त्यांनी ते याच्यामध्ये जिंकलेली आहे. तर आता बघूया थोड्या वेळामध्ये शर्यत वगैरे जमलेली आहे का नाही, अजून आपल्याला माहिती नाही. नाव तर दिलेलं आहे, शर्यत अजून जमली नाही.
झाले शूटिंग पुरी त्या स्कॉर्पिओच्या मैदानाला तिथे निघणार.
ओके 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 हम्म, आता
म्हणजे आता यो मैदान करून उद्याचा टोकन आहे तिथे मांडेकरच्या लक्षात पाहिलं.
अच्छा,
हम्म, अ, लक्ष मांडेकरांचा हा एक नंबर.
हां, आणि यो पाला लिहिला ना,
बोलता का जर दोन मिनटं?
ये ना.
आपला सूरज यूट्यूबर आता सूरज दातीलकर आता दादांचा जरा इंटरव्ह्यू घेत आहेत, मुलाखत घेत आहेत. स्कॉर्पिओच्या मैदानासाठी आपला हरण्या सज्ज होणार आहे. हाय हा काय
चालू चालू झाले. तर मित्रांनो अ, नमस्कार. आपल्या समोर आहे महान भारत केसरीचा किताब मिळवणारा तसेच थारचा मानकरी असणारा harnya six double two आणि तसेच दोस्ती दुनियेच्या राजा माणूस अ, हेमंतदादा फुलोरे अ, यांच्याशी आपण बोलणार आहोत. नमस्कार दादा.
नमस्कार.
नमस्कार.
अ, कसं काय आजचं नियोजन वगैरे?
आजचं नियोजन असा होता की आता बऱ्याच दिवस बैल बैठे होता, त्याच्यामुळे असा ठरवला की आज आपण इथं पळूया आणि मग इथून मी पुण्याला जाण्याच्या तयारीत आहे.
पुण्याला म्हणजे किती तारखेचं मैदान आहे?
पुण्याला तसा आजपासून चालू झालेला आहे, पण माझा हरण्याचा आणि मांडेकरचा लक्ष यांचा टोकन उद्याचा निघालेला आहे. त्याच्यामुळं सकाळी साडेसात आठला ती गाडी पळण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे मी आजच इथून आता खेळातून पुण्याला जाऊन वस्तीला राहील आणि नंतर उद्या खेळात सज्ज होईल.
मग दादा पुण्याला गेल्याच्या नंतर म्हणजे हरण्याचं नियोजन वगैरे कसं असतं आणि त्याला को त्याची कोण निगा राखतात तिकडं?
नाही, पुण्याला आता जर हरण्या जर जात असेल कुठे खेळायला तर मी स्वतःच त्याच्याबरोबर जातो आणि बाकी काही गावातले आपले मित्रमंडळी हे सर्व कोणी आहेत, आपले चाहते आहेत, हरण्याचे फॅन आहेत, ते सकाळी निघतात पहाटे पहाटे. पण आता सकाळी साडेसातला असल्यामुळे त्यांना रात्रीच निघावं लागेल. पण टेम्पोमध्ये लालचेन म्हणून ढोणे आणि आम्ही दोघं जण जाऊन मग तिथं त्याचा वस्तीला राहून नियोजन करतो.
आणि दादा, हे पेहऱ्याचं नियोजन म्हणजे कसं झालं? आपला लक्ष अत्यंत सुंदर नाव आणि तेवढाच नावाजलेला बैल, अं, कसं काय नियोजन झालं?
नाही, आता त्यांनी त्या दिवशी हिंदकेसरी मैदानाला बैलाला पालताना त्यांनी बघितलेला होता की खालून चांगल्या स्पीडमध्ये, आणि हरण्या हा ऑलराऊंडर आहे. मी तुम्ही सांगाल त्या मैदानात नाशिक झाला, औरंगाबाद झाला, तुमचा आपला मुंबईमध्ये तो खेळतोच खेळतो, त्याच्यानंतर ह्याच्या गाड्यामध्ये पण खेळलेला आहे. त्याच्यामुळं त्यांनी हरण्याला चॉईस केला आणि सर्वात मोठा मैदान म्हणून त्यांनी सांगितलं की तुम्ही हरण्या आम्हाला द्या, आपण चांगल्यापैकी नंबरात गाडी पळेल आणि पळवण्याचा प्रयत्न करू.
तर दादा, आजचं अं, म्हणजे पेहऱ्याचं वगैरे कसं काय? आज नाव दिलेलं आहे बिंजोरला?
हो, आज मी नाव दिला होता बिंजोरला आणि त्याच्यानंतर बदलापूरवाल्यांचा नाव होता, त्या नावावरती मी नाव फिरवलेलं आहे.
दादा इकडे आहे ना जरा. तर दादा, मी त्या दिवशीचा अं, माळशिरसचं मैदान आहे ना, ती ते तिकडे बोलतो.
हम्म.
तर त्या दिवशी असं झालेलं की हरण्या आपला अं, पलत पलाला ग- खाली गेला आणि त्या दिवशी एक पण गाडी म्हणजे झुपली नाही.
हम्म.
काय काय म्हणजे क्षण काय होता तो?
नाही, आता क्षण म्हणजे असा की एक गाडी होती ती माझ्या भावाचीच होती, लहाना भाऊ म्हणजे मी तुम्हाला बोलतोच की राहुल पाटलाची, आणि आपण दोघे आजूबाजूच्या गावाचे सर्व काही.
हम्म.
मागच्या वेळेला असंच कुठेतरी आमची भोलचूक दोघांची झाली, त्यांनी मला नाही कॉल केला, मी त्याला नाही केला, आणि दोघांनी पण त्या गटाला काढल्या नाही.
बरोबर.
दोघांनी काढले नाही तर नंतर वापस त्यांनी नोंदणी केली, मी नोंदणी केली आणि डायरेक्ट वापस चिठ्ठी त्याच ह्याच्यात आली कुठं भापकर संदा सरदार भापकर केसरीला.
हम्म.
त्याच्यामुळं मग असं काही आपण किती वेळा पलवणार नाही. त्याच्यात मी निर्णय घेतला आणि राहुलने निर्णय घेतला. मग आम्ही दोघांनी चला आपली भावा भावांची गाडी दोन ट्रॅकमध्ये अलग अलग पळेल आणि हे करू. मग त्या टायमाला ती गाडी पळाली. मग आता तीच वेळ यायला नको म्हणून आम्ही दोघांनी समजपणाचा हे घेऊन एक गाडी आम्ही त्या मैदानाला ठेवली आणि एक गाडी नंतरच्या ट्रॅकला ठेवली आणि दोघेही त्या वेळेस फायनलला बसलो. आणि जर बायचान्स आम्ही जर पलवली असती तर एकाची कोणाची तरी हार झाली असती, मग त्याच्यात एक गाडी आपली रिटर्न आली असती. त्याच्यामुळं मथुरने तिथे एक नंबर केला आणि हरण्याने चार नंबर केला.
चार नंबर केला. तर दादा, फायनलला गाडी होती म्हणजे काय म्हणत होतं की
फायनलला गाडी म्हणजे गाडी तर पळणारच होती आणि पळतच होती, फक्त माझ्या बैलावर जास्त लोड होता. कारण मी एकोणीस तारखेला जसा थारचा मैदान झाला त्या मैदानपासून बैल बैठी होता, त्याच्यानंतर रॅली हे ते सर्व प्रोग्राम चालू होते, बैलाला रेशन नाही काहीच नाही. त्याच्यानंतर मग मी तीन तारखेला त्या साताऱ्यामध्ये बैलाची रॅली होती, लास्टची रॅली. मी तीन तारखेला सकाळी इथून बैल भरून गेलो पाच वाजता. त्याच्यानंतर तिथं उतरला, त्याच्यानंतर संध्याकाळची मिरवणूक झाली, त्याच्यानंतर दहा वाजले त्या मिरवणुकीला, बैलाला आरामच नाही, बैल पूर्ण एकदम थकून गेलेला होता. आणि दुसऱ्या दिवसाचा आराम होता तर त्या दिवसाला एकदम बैल जाम होऊन गेला शरीराने, कारण डायरेक्ट एवढ्या दिवसाचा गॅप आणि गॅपमध्ये तो समजाचा प्रवास आणि त्याच्यात थकला. आणि तरी पण बैलांनी हिंमत करून जो परत बैल उभा होता तो परत त्यांनी गट आणि सेमी मस्तपैकी अंतरात केली. पण कुठेशील तरी बैलाची बैठक झाली. बैठक झाल्यावर शरीराने बैल एकदम जाम झाला आणि तो कुठेशील तरी कमी पालून त्या फायनलपासून मी थोडासा चार नंबरला राहिलो. नाहीतर मला एवढा विश्वास होता की त्या दिवसालाही बैलांनी एक नंबर करायचाच होता.
तर दादा आता तुम्ही बोलले की रॅली, रॅलीला बघितलं दादा खूप लांबून लांबून अं, माणसं आली होती आणि तसेच सर्व अं, सुप्रसिद्ध गाडा मालक देखील आले होते. काय क्षण होता तो तुमच्यासाठी?
ना माझ्यासाठी म्हणजे आता बघा, माझ्यासाठी आणि माझ्या मुलाची जी नावाची जी चर्चा केली, माझी केली, तर कुठेशीन तरी मला वाटत होता की त्याचाही त्याच जोशात आणि त्याच याच्यात सन्मान झाला पाहिजे. आणि आपण पहिल्यापासून जो गाडा मालकांची म्हणजे सर्वांची आपल्या चांगली दोस्ती यारी आपण संबंध ठेवलेले, तर त्याच्यामुळं माझ्या कार्यक्रमाला ते म्हणजे अनिसा हरण्याची रॅली म्हणून आले असं नाही, माझ्या हर एक कार्यक्रमाला सर्वच मंडळी असतो आणि त्याच पद्धतीने त्यांनी हरण्याच्या पण कार्यक्रमाला ती उपस्थिती दिली. त्याच्याबद्दल मी त्यांचाही आज पण मी आभार व्यक्त करतो.
तर दादा नक्कीच आपला अ, सा अ, साहिल बाबूच्या नावाने गाडी पलते. अ, त्या दिवशी असं काय झालं होतं, म्हणजे मी तुम्हाला बघत होतो, नाराज देखील होते, म्हणजे काय नक्कीच आठवण तर येत असेल का आज आपला हारण्या एवढं मोठं नाव कमवलं आहे, साहिल बाबूचं फोटो याच्यावर आहे आणि आपलाच बाल आपल्यासमोर सोबत नाही, काय म्हणजे तो क्षण होता?
नाही, विषय असा आहे की ज्याच्या नावाने गाडी पळाते तो जर व्यक्ती तिथं असता तर तो दुनियाचा आनंद असता. ज्याच्या नावाने गाडी पळातो आणि तीच व्यक्ती तिथं नाही, ती मनाला खंत होती.
तर मित्रांनो अ, अ, साहिलबद्दल विचारायचं थोडंसं अ, हे नव्हतं, बट दादाचे जे आ, डोळ्यात जे अश्रू बघितलेले ना, अ, तर खरंच ते अविस्मरणीय होता. विचारायचा अ, हेतू तर नव्हता, पण नक्कीच सर्वांना अ, माहीत नसेल म्हणून सांगितलं की आपला साहिल अ, साहिल बाबू जो आहे तो आपल्यासोबत नाही आहे. एका ॲक्सिडेंटमध्ये म्हणजे साहिलचा डेथ झाली होती आणि त्याच्यानंतर अ, दादानी म्हणजे अ, आपला हरण्या आहे ना त्याच्यामध्ये साहिलला बघतात. तर अ, दादा संपूर्ण देखरेख करतात त्याची, अ, आपल्या मुलाप्रमाणे जोपासतात. तर अ, आज नक्कीच आपल्या मुलाने म्हणजे आपल्याला इतक्या वरपर्यंत नेले, आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रात ओळखतात. तर नक्कीच दादा अ, खूप चांगलं वाटलं तुमच्याशी बोलून आणि आपला हरण्या ना अ, असंच नाव करेल अशी आशा करतो. आणि दादा अ, जे आता अ, मैदान असणार आहे तिथे आपला अ, लक्ष आहे ना, तर अ, कसं म्हणजे पेरायचं कसं काय ठरलं?
लक्ष मांडेकर
कारण का आज आता तुम्हाला ना खूप जास्त फोन देखील येत असतील का?
फोन भरपूरच झाले. पुण्यामधून ज्या वेळेस मांडेकरांच्या लक्षाला मी बैल दिला त्यावेळेसच बैलाची चर्चा झाली, पण लोकांना एवढा हे नव्हता की बैल या घाटामध्ये पळायला येईल. पण एवढी मोठी व्यक्ती आहे ती मांडेकर आणि ती पण टॉप वन खेळलेली आहे. त्याच्यामुळं तशा व्यक्तीचा जर फोन आला आपल्या बैलासाठी हरण्यासाठी तर मी त्यांना शंभर टक्के त्यांचा रिस्पॉन्स करून मी त्यांना ठरवला की मी बैल पळाला माझ्या मैदानात ठरवलेला होता ऑलरेडी आधीचा, पण मी तिथं बैल पळवेन आणि तुमच्या मैदानाला घेऊन येईन. आणि त्यांनी हरण्यावरती विश्वास ठेवून होकार दिला आणि मी आज जाण्याचा तिथं विचार केलेला आहे.
बरोबर दादा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे की सर्व बा गाडा मालकांना म्हणजे छोटा असो मोठा असो हरण्या आपल्याला पलताना बघायला भेटेल, तसेच बिंजोडला पण आपल्याला बघायला भेटेल का पलताना?
बिंजोरला पळताना भेटेल, पण मी कुठेशीन तरी दोस्तीचा आणि काही संबंधाचा भान ठेवूनच मी शर्ती करणार आहे. आज हरण्या पळातो म्हणून एखाद्या छोट्या मोठ्या जरी आपला दोस्त असेल आणि त्याच्यावरती गाडी टाकणं तर हे मला स्वतःला शोभत नाही. मी तर एवढा निर्णय घेण्याच्या तयारीत होतो की हरण्या हा आपला जर कोकण भागाचा म्हणजे मुंबई, ठाणा, रायगड सगळ्याच या एरियाचं जर नाव ठेवलेलं हरण्या जर आज एवढ्या मोठ्या मैदानाला जर तो नाव ठेवून महान भारत केसरी झालेला आहे तर त्याला पलवूनच मला असं वाटत नव्हतं. तर कुठेशीन तरी त्याचा एक वॉर्मअप होईल आणि आपण पण या क्षेत्रातले आहे म्हणून कुठेशीन तरी मी असा विचार केलेला आहे की आपण थोडासा आपल्या दोस्ती यारीचा आपल्या थोडासा पाहुणचाराचा भान ठेवून आपण शर्यत करणार आहे.
तर बरोबर दादा. आणि राहुल दादांबद्दल काय सांगाल, कारण की तुमचे खूप चा- चांगले संबंध आहेत आणि खूप मानतात तुम्हाला. राहुल दादांना जेव्हा जेव्हा आम्ही विचारतो तुमच्याबद्दल तर नेहमी त्या-
शर्यती हाकलत होता, म्हणजे त्यांचा पण खानदानीच बैलाचा या बोलला तर चालेल. राहुलला तर या क्षेत्राची काहीच जाणकारी नव्हती. माझ्याजवळ बाल्या म्हणून पलाचा आणि माझ्या धाब्यावरती म्हणजे तिथं हॉटेलवरती बैल तो असाचा बाल्या. तर त्या टायमाला राहुलला आवड होती बैलांची, राहुलला आवर्जून यायचा. राहुल लहान होता, तो यायचा बाल्याजवळ, दादा मला पण असा बैल घ्यायचा, दादा मला असा घ्यायचा, असा विचाराचा नंतर त्याला थोडा थोडा तो छंद लागलेला होता. आणि मग त्याने पुसेगावला जी फायनल झाली त्या फायनलमधून सर्वात मागाची गाडी राहुलने घेतली आणि त्या दिवसापासून तो क्षेत्रात आला. पण आज पण त्याचे माझे जे संबंध त्यापासूनचे जे होते तो मला दादाच बोलतो, कारण तो एकदम माझ्यासमोर लहान असताना आणि कोणत्याही गोष्टीचा तो काही गोष्टीचा माझ्यावर सल्ला घेतो या मला वाटला तर मी छोटा म्हणून पण त्याच्याकडनं सल्ला घेतो, कारण काही दोघांच्या एकामेकाच्या ज्यावेळेस आपल्या एकामेकाला गोष्टी शेअर होतील त्याच्यातून आपण कुठेतरी पुढे जाऊ शकतो. आणि तोच लेखाजोखा आम्ही दोघांनी जोपासलेला आहे आणि त्याच्यातून आम्ही दोघं एकामेकाच्या ह्याच्यात आहे.
तर दादा आता खूप जास्त लोक आलेले आहेत, मी तुमचा टाइम नाही घेत, तर धन्यवाद देतो तुम्हाला की आमच्याशी आमच्याशी बोलले.
कोण आहे आपल्या आंबत ना आपल्यातले असेल तो एकटाच निवांत.
आणि नक्कीच आपण जो आता मैदान होणार आहे ना तिथे पण आपल्या हरण्याला कव्हर करण्याचा प्रयत्न करू.
तू कधी कशाला?
शुभेच्छा देतो खूप साऱ्या तुमच्या अं, हरण्याला, आणि नक्कीच आपला हरण्या खूप जास्त नाव करेल.
मी आता सोन्या हा.
अं, प्रथमतःच आपल्या मुंबईमध्ये अं, थार आली, खूप चांगलं आनंदाचं वातावरण, एवढी सगळी मंडळी घाटावरून तुम्हाला बघायला आलेली.
लग्न
आमची पण छाती अशी अभिमा अभिमानाने उंच झालेली की आपल्या द्वारली गावचा हरण्या आणि अं, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाव केलं.
सर्वांची कंडिशन झाली ना.
तर दादा खूप सारं धन्यवाद देतो आणि
सर्व तेच मला पळवतात. रिक्षा आहे रिक्षा आणला.
आता विषय असा आहे की जरी लोक तिथेशी माझ्या याला आली, ती हजारोनी आली, पण तुमच्या यूट्यूबच्या मार्फत तुम्ही लाखांनी पोचवले तिथेशीन आणि लोकांनी तिथेशीन आनंद त्या यूट्यूबच्या मार्फत घेतला, त्याच्याबद्दल मी तुमचा आभारी आहे.
हा ना.
धन्यवाद.
आता बघितले या आवरा काही बोलता येई नाही आपल्याला, बाकी त्यांनी इंटरव्ह्यू घेतले, मुलाखत घेतली आपली सूरजने एक नंबर घेतली, दादांसोबत बोलले आणि दादा अतिशय चांगले माणूस, अ, बोलतानाही त्यांचा देखील स्वभाव एक नंबर आहे आणि तसा त्यांचा स्वभाव पण चांगला आहे. आणि तसंच आपण बघू शकता आपला हारण्या.
अतिशय सुंदर असा बैल. हेमंत दादा फुलोरे यांच्याशी आता अ, थोडीशी मुलाखत पण घेतली, सूरजनी घेतली. मी व्हिडिओ काढत होतो कारण एवढं आपल्याला बोलायला काही जमत नाही. बाकी बैलांची माहिती असली तर आपल्याला सर्व काही बोलायला जमतो, बाकी दुसरा काही विषय नाही. आपण या श शर्यती क्षेत्रामध्ये आपण नवीन आहे, तसंच जुना झालो का आपण बाई बरोबर काम करू अशी मी अपेक्षा तुमच्याकडून करतो ना मात्र. तर ना आता जाऊया, आता शर्ती पण होणार आहेत, अं, बघूया ना. दादा जरा थोडेसे भावूक पण झाले होते, तसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं पण असेल. आता आपण अं, शर्ती वगैरे कव्हर करूया, कारण आजच्या व्हिडिओमध्ये ना जास्त करून अं, शर्ती वगैरे शर्ती वगैरे ना आपण कव्हर करू आणि त्याच्यासाठी आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवू. याच्यामध्ये मुलाखत वगैरे राहील. अं, जसेच आपला अं, महबूब पण आलेला आहे. पहिला तर असं वाटलं का आज अं, राहुल दादांनी नाव जेव्हा फिरवला होता तेव्हा फक्त एक बैल सांगूनच न- नाव फिरवला होता. आपल्याला मथुर माहीत होता, मथुर आहे, त्याच्यानंतर दुसरं त्यांच्यासोबत कोणता बैल पळणार होता ते माहिती नव्हता. पण आता असं माहिती पडलं की आपल्याला महबूब अं, परत एकदा बघायला भेटणार आहे आपल्याला अं, मथुरसोबत. ती शर्यत अं, टॉपची होणार आहे, कारण की आज जास्तीत जास्त प्रेक्षक आलेले या शर्तीसाठी बघण्यासाठी ना. तसंच आपल्या दादा पण आले हारण्याचे मला ए गाडी तर चला म्हणेल आता कव्हर करूया, जेवढे होती शर्ती वगैरे कव्हर करायचे असेल तेवढं जेवढा भेटेल तेवढा कव्हर करूया आपण. व्हिडिओमध्ये बनून राहा तुम्ही. मित्रांनो बघू शकता हरणेही आता विजय झालेला आहे.
अरे त्यांचा दुकान तुटला.
दादा काय बोलाल आजच्या शर्यतीबद्दल?
काय नाही, जरा राहिलेली एक शरद होती गोरजाईवाडीची, तिचा क्लिअर कट कार्यक्रम करून घेतला.
अच्छा, वाघ बोलते वाघ, हरण्या बोलते हरण्या.
हा.
तर मित्रांनो बघू शकता हरण्या आणि छोटा लक्ष्या, आणि ही गाडी आता विजय झालेली आहे. काम पीठ बोला काम पीठ. मित्रांनो लक्ष आणि हरण्या बघू शकता, थारचा मानकरी हरण्या. म्हणले आपण आल्यानंतर त्यांची आपल्या मुलाखत वगैरे घेतलेली आहे. त्याच्यानंतरचा हा हरण्या जिंकल्यानंतरचा जल्लोष तुम्ही बघू शकता, लक्ष आणि हरण्या.
लक्ष दे सुखदेव. गुलाल कोण लावतोय काय लावतोय काहीच लक्ष नाही.
जय मोरया.
बाई काय पण असतोय हो. अक्का होय. पप्प्या एक फोटो काढ, फोटो मध्ये कॅप्शन मध्ये लिहू बॅटल क्लोज.
बैल माहिती आहे मांडा
तर मंडळी हारण्या इथून लगेचच आपला स्कॉर्पिओचा मैदान आहे त्या ठिकाणी जाण्यासाठी सज्ज होणार आहे. तसं महान भारत केसरीचा पहिला प्रतंग पटकवणारा आपला हारण्या.
हा,
जाऊन द्या एकदाशी, आता पुण्याला लगेच
लगेच तुम्ही आता पुण्याला जाल का?
आम्हाला थोड्या शुभेच्छा देऊन द्या हो.
चला ना, देतो ना.
<laughs>
<laughs>
बऱ्याच दिवसांनी आज बिनजोड पळाला, आनंद वाटला आम्हाला आमच्या मनात,
हो, बऱ्याच दिवसाने,
बिंजोरला लय दिवसाच्या हम्म
कारण का जे काय बोलत होते ना का आता बैल पळवणार नाही बिनजोडला, त्यांच्यासाठी एक उत्तर आहे आपला. <laughs> का जे बोलत होते का बैल काढणार नाही आता लवकर, हे नाही करणार, त्यांच्यासाठी एक चांगला उत्तर आहे.
बबल्या शेठ एक गांडूची अवलाद नाही, एक खेळाडू, एक शेतकरी आहे.
<laughs>
त्याच्यामुळे बबल्या शेठ तसाच राहील आणि त्याच जोशात राहील.
शंभर टक्के.
आपण तिथे गेल्यावर घेऊ बाई.
एकदा आपला महान भारतचा थारचा मानकरी आणि तसेच त्यांचे मालक बबलू दादा बघू शकता. आता त्यांची छोटीशी आपण बाईट घेऊ, कारण की पहिला पण त्यांची शर्यत होण्या अगोदरच आपण बाईट घेतलेली आहे. आता परत विजय झाल्यानंतर आता ह्यो भाऊ आता बाईट घेणार आहे, आपण सहकार्य करणार आहेत त्याला आता.
ओके शेठ नमस्कार.
नमस्कार.
खूप दिवसानंतर हरण्या बिनजोडला पळाला.
हो ना, ते आता आपला महान केसरीची जी या झाली आणि त्याच्यामुळे थोडासा बैल मिरवणूक हे ते सर्व कार्यक्रम चालू होते, त्याच्यामुळे राहिलो होतो. पण आज ठरवलेलाच होता की बनवलीचा पहिला अड्डा आहे आणि आपण त्या अड्ड्यामध्ये बिंजोरला बोलूया.
काही लोक बोलत होते का आताशे हरण्या बिनजोडला लवकर दिसणार नाही हे ते, त्यांच्यासाठी एक चांगला उत्तर असेल ना?
ना त्यांच्यासाठी उत्तर म्हणजे बघा, मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, त्याच्यावरती मी बांधावरती उभा राहून शेतीचा काम केलेला मुलगा आहे, त्याच्यामुळं मी असा कुठेशीन तरी एखादा गर्वात येऊन आणि त्या घाटावरतीच पलवीन, मोठ्या मोठ्याच बक्षिसे घेईन, त्याच्यामुळे मी त्या क्षेत्रातला नाही. मी तुम्हाला मुलाखतमध्ये पहिले पण सांगितलं, मी सामान्य खे शेतकऱ्याचा मुलगा आहे, त्याच्यामुळे मी सर्वच क्षेत्रात मी तिथेशी नाचणार.
आणि दादा, आजच्या आपला अ, जो अड्ड्याचं नियोजन होता हा कसा वाटला तुम्हाला?
आजचा अड्ड्याचं नियोजन व्यवस्थित होता, पहिला दिवस होता त्यांचा, पण चांगल्यापैकी प्रतिम ते या केला आणि चांगल्यापैकी
आणि जे प्रेक्षक आले होते बघण्यासाठी त्यांच्यासाठी स्क्रीन पण अ, त्यांनी लावली होती, त्याच्याबद्दल काय बोलाल तुम्ही?
न स्क्रीन लावली ते चांगलं झालं. म्हणजे कुठेशीन तरी ते बघताना एखादी गर्दी नको, कोणाला तरी स्वतःवरती धक्का मारामारी नको, त्याच्यामुळे ती स्क्रीन लावल्याच्या नंतर काही प्रेक्षक तिथून आनंद घेतात, त्याच्यामुळे त्यांचा थोडासा नियोजन चांगल्यापैकीच झाला ते.